नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत सगळ्यांचं PW MPSC वालामध्ये. आज कंबाईन ग्रुप बीचा मेन्सचा पेपर झाला, संयुक्त गट ब मुख्य परीक्षा 2024. तर या परीक्षेमध्ये विज्ञान आणि तंत्रज्ञानाचे जे 20 प्रश्न विचारले गेलेत, तर त्या 20 प्रश्नांचं आपण थोडक्यात analysis म्हणजेच संभाव्य उत्तरं काय असतील त्याचा एक थोडासा आढावा घेणार आहोत. आयोगाची ॲन्सर की आल्यानंतर तर आपल्याला ॲक्च्युली कळलंच उत्तरं काय असतील, बट आपल्याला थोडंसं ॲडव्हान्समध्ये कळावं की विज्ञानाचे प्रश्न नेमके कसे होते, त्याचे उत्तरं काय असतील अपेक्षित, जेणेकरून आपल्याला पुढची तयारी म्हणजे रिझल्ट येईल न येईल किंवा मग PSIसाठी पुढची तयारी करायची न करायची वगैरे ते एक माइंडसेट तयार करता येईल. तर सुरू करूयात मग. ह्या पेपरमध्ये जे प्रश्न विचारले गेलेत आपल्याला 20 प्रश्न होते विज्ञान आणि तंत्रज्ञानाचे, त्यापैकी 12 प्रश्न जनरल सायन्सचे होते आणि 8 प्रश्न जे आहेत ते टेक्नॉलॉजीचे होते. 12 जे प्रश्न होते जनरल सायन्सचे त्याच्यापैकी 6 प्रश्न बायोलॉजीचे होते, 3 फिजिक्स आणि 3 केमिस्ट्रीचे विचारले होते. आणि टेक्नॉलॉजीच्या 8 प्रश्नांपैकी 4 प्रश्न कम्प्युटरचे होते, 2 एरियल फोटोग्राफीचे होते आणि 2 जे आहेत आपले GIS GPSचे होते. तर बघूयात ह्या 20 प्रश्नांचं संभाव्य ॲन्सर्स म्हणजे उत्तरं काय असतील वन बाय वन. सो पहिला जो प्रश्न आहे मित्रांनो फिजिक्सचा होता, अतिशय सोपा प्रश्न होता. भौतिक राशी आणि त्यांचे एकक यांच्या जोड्या आपल्याला विचारल्या होत्या. Match the pairs of physical quantities and their units. तर मागच्या दोन्ही मेन्सला सुद्धा फिजिकल क्वांटिटीजवर एक एक प्रश्न आला होता, त्यामुळे फिजिक्सचा टॉपिक लक्षात ठेवायचा की मेन्सला आयोग विचारतच. आणि माझ्या दृष्टीने मी जे प्रश्न आता पाहिले तर प्रश्न बऱ्यापैकी सोपेच होते. एक दोन प्रश्न जर सोडले टेक्नॉलॉजीचे थोडेसे कन्फ्युजिंग किंवा मग डिफिकल्ट लेवलचे स्किप करण्यासारखे, पण जनरल सायन्स बऱ्यापैकी सोपंच होतं. त्यामुळे 12पैकी 10 तर कुठेच नाही जायला पाहिजे आणि टेक्नॉलॉजीचे 8पैकी 4-5 जेवढे तुम्ही अटेम्प्ट केले असतील ना ते सेफ असतील. सो मग ह्याचं युनिट्स काय काय आहेत ह्या फिजिकल क्वांटिटीजचे, तर लेंथचं युनिट जे आहे ते सेंटीमीटर आहे, फर्स्टचं बी आहे, फर्स्टचं बी एकाच ठिकाणी आहे मित्रांनो, त्यामुळे उत्तर लगेचच भेटून जातं आपल्याला, बाकीचं डोकं लावायची गरज नाही आहे. मासचं ग्रॅम, त्यानंतर टाईमचं सेकंद आणि टेम्परेचरचं केल्विन. ठीक आहे. सो हा पहिला फिजिक्सचा प्रश्न होता. भौतिक राशी आणि मापन असा टॉपिक आपल्या पुस्तकामध्ये सोपा एकदम, आपण तो घेतलेला पण आहे. नंतर दुसरा प्रश्न होता, खालीलपैकी गॅमा किरणांचा गुणधर्म कुठला आहे? गॅमा रेज जे असतात त्यांच्या प्रॉपर्टीजपैकी इथले एक प्रॉपर्टी दिली 4पैकी, ते करेक्ट कुठले ते ओळखायचं आहे. पहिलं आहे यामध्ये 2 धन नो, गॅमा जे आहे ना ते न्यूट्रल असतात, त्यांच्यावर कुठलाही चार्ज नसतो. It carries 2 units positive charge, no, हे चूक आहे. आपल्याला बरोबर गुणधर्म सांगायचा आहे. बीटा रेजपेक्षा आयोनायझेशन पॉवर 100 पट नाही, आयोनायझेशन पॉवर त्याची जास्त असते ज्याला मास असतं. गॅमा तर जे आहे ना युजली त्यांचं मास निग्लिजिबल आहे, त्यामुळे ते आयोनायझेशन पॉवर जास्त असण्याचा प्रश्नच नाही. अल्फाची आयोनायझेशन पॉवर जास्त असते. ठीक आहे, तर हे पण चूक आहे. यांच्यावर विद्युत आणि चुंबकीय क्षेत्राचा प्रभाव पडत नाही, येस हे करेक्ट आहे, because they are neutral. Gamma rays neutral आहेत ना, मग त्यामुळे ते इलेक्ट्रिक फील्डमधून गेले काय, मॅग्नेटिक फील्डमधून गेले काय, सरळ जातात, डिवेट होत नाही बिलकुल. सो याचं उत्तर 101% हे तीनच असलं पाहिजे. हा टॉपिक आहे रेडिओ ॲक्टिव्हिटी, फिजिक्समधलाच टॉपिक आहे रेडिओ ॲक्टिव्हिटी, त्यातला हा प्रश्न होता.
पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, जेव्हा किरणोत्सर्गी पदार्थातून बाहेर पडणारे उत्सर्जन इलेक्ट्रोमॅग्नेटिक फील्डमधून जाते तेव्हा काय होऊ शकते? हा पण त्याच टॉपिकचा प्रश्न आहे, रेडिओ ॲक्टिव्हिटी टॉपिकमधलाच प्रश्न आहे हा. बघूयात आता याचे ऑप्शन्स काय काय आहेत. म्हणजे विचारलं असं आहे, रेडिएशन जे असतात ना अल्फा बीटा गॅमा, हे जेव्हा इलेक्ट्रोमॅग्नेटिक फील्डमधून जातात तर त्या रेडिएशन्सवर त्या इलेक्ट्रोमॅग्नेटिक फील्डचा काय परिणाम होऊ शकतो? इकडे चार ऑप्शन्सपैकी करेक्ट ऑप्शन आपल्याला ओळखायचं, कुठले काय परिणाम होऊ शकतो, मॅक्सिमम पॉसिबिलिटी काय. सो रेडिओ ॲक्टिव्हिटीमध्ये ते अल्फा बीटा गॅमा हे जेव्हा इलेक्ट्रोमॅग्नेटिक फील्डमधून जातात तर त्यांचा काय परिणाम होतो आपल्याला माहीत पाहिजे. बाहेर पडणारे सगळेच किरण एका दिशेने वळतात का? नाही, सगळे एका दिशेने वळत. युजली कसं असतं माहिती आहे का, युजली तो असा एक एक्सपेरिमेंट होता, इथे ते किरणोत्सारी सोर्स होता, इथे फोटोग्राफिक प्लेट होती, काही रेस सरळ जातात ते गॅमा असतात, काही इकडे जातात, इकडे म्हणजे निगेटिव्ह फील्डकडे, काही इकडे जातात म्हणजे पॉझिटिव्ह फील्डकडे. जे निगेटिव्हकडे जातात ते पॉझिटिव्ह असतात म्हणजे अल्फा, जे पॉझिटिव्हकडे जातात ते निगेटिव्ह असतात बीटा, हे बीटा असतात, हे अल्फा असतात, आणि जे सरळ जातात ना ते गॅमा असतात. म्हणजे तिन्ही पण शक्यता आहे लक्षात ठेवा. मग आपल्याला ही जर कन्सेप्ट क्लिअर असली तर मग याच्यातलं उत्तर लगेच सापडू शकतं. बाहेर पडणारे किरण तीन वेगवेगळ्या भागात विभागले जातात, करेक्ट. हे ते तीन भागात विभागले जातील, पण त्यांचा मार्ग रँडम असेल असं नाही आहे, रँडम नसतो, स्पेसिफिक असतो. तीन वेगळ्या भागात विभागले जातात, त्यापैकी दोन एकमेकांच्या विरुद्ध दिशांना वळतील, तर तिसरा भाग जो आहे तो अविचलित राहील, अनडिव्हेटेड राहील, लक्षात ठेवा. मग हे एकमेकांच्या विरुद्ध दिशेला गेला, हा इकडे गेला, इकडे गेला, एक अनडिव्हेटेड राहिला, सरळ राहिला, लक्षात ठेवा. सो हे उत्तर याचं असायला पाहिजे, ठीक आहे. चलो नेक्स्ट, पुढचा प्रश्न आहे, ओझोन स्तराच्या कमी होण्याचं मुख्य कारण काय? What is the main cause of depletion of ozone? ओझोनचं थर का बरं कमी झालं मित्रांनो? तर सुरुवातीच्या काळामध्ये AC आणि फ्रीजमध्ये जे आहेत ना क्लोरोफ्लोरोकार्बन्स म्हणजे CFC वापरले गेले. त्या CFCमधून क्लोरीन रिलीज झाला, तो ओझोनपर्यंत पोहोचला आणि त्याने ओझोनचं डिप्लेशन म्हणजे रिडक्शन केलं. मग इथे पर्याय जर बघितले आपण तर पर्यायामध्ये CFC separate पर्याय आहेच, क्लोरोफ्लोरोकार्बन, तेव्हा याचं उत्तर हे आहे. या CFCमधून जो क्लोरीन तयार होतो, क्लोरोफ्लोरोकार्बन, क्लोरो म्हणजे क्लोरीन, तो ओझोनशी रिॲक्ट होतो आणि तो ओझोनला रिड्यूस करतो, म्हणजे O3ला O2मध्ये कन्वर्ट करून टाकतो. त्याच्यामुळे ओझोन होल क्रिएट झालं होतं साधारणपणे 1985ला. मग त्याच्यावर उपचार म्हणजे ट्रीटमेंट करण्यासाठी, त्याला रोखण्यासाठी मग याच्यावर बॅन आलं CFCवर. याच्याऐवजी आता सध्या CCl2F2 वापरलं जातं, म्हणजे फ्रेऑन वापरलं जातं AC फ्रीजमध्ये. याच्यावर बंदी आली, मॉन्ट्रियल प्रोटोकॉल साईन झाला बघा 1987मध्ये 16 सप्टेंबरला. 16 सप्टेंबर मग तेव्हापासून ओझोन आंतरराष्ट्रीय ओझोन संरक्षण दिवस म्हणून साजरा केला जातो. CFCचं उत्तर आहे. केमिस्ट्रीचा प्रश्न आहे हा, जनरल केमिस्ट्रीचा प्रश्न आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, हा केमिस्ट्रीचाच आवर्त सारणीचा प्रश्न आहे. मॉडर्न पिरियडिक टेबलमध्ये लेफ्ट टू राईट जाताना रेडियस काय होते, रेडियस अणुत्रिज्या काय होते लेफ्ट टू राईट जाताना? स्पेसिफिकली दिलं आहे की फ्लोरीन, लिथियमपासून फ्लोरीनपर्यंत, लिथियम, Beryllium, boron, carbon, nitrogen, oxygen आणि फ्लोरीन. तर मित्रांनो, हा सेकंड पिरियड आहे. यांच्या सगळ्यांच्या ऑर्बिट सेम आहेत. यांना सगळ्यांना दोन दोन ऑर्बिट आहेत, दोन दोन ऑर्बिट आहेत. युजली आपल्याला असं समज असतो की नंबर ऑफ ऑर्बिट जर सेम असेल तर यांची रेडियस सेम असायला पाहिजे, but it is not like that. का? कारण याच्याकडे एकच इलेक्ट्रॉन, याच्याकडे दोन, याच्याकडे तीन, याच्याकडे चार, पाच, सहा आणि सात. सो नंबर ऑफ इलेक्ट्रॉन्स वाढत जातात. इथे सात इलेक्ट्रॉन आहेत, इथे सहाच इलेक्ट्रॉन. सो जेवढे इलेक्ट्रॉन जास्त असतील ना, इलेक्ट्रॉन निगेटिव्ह चार्ज असतो, तेवढी ती ऑर्बिट न्यूक्लियसकडे जास्त ओढली जाते. इलेक्ट्रॉन पुल जास्त असतो due to large amount of negative charge. So left to right जाताना रेडियस कधी पण कमी होत असते, लक्षात ठेवा. सो कमी होत जाते, हेच एक ऑप्शन करेक्ट आहे. फक्त ब हेच करेक्ट उत्तर आहे. हा केमिस्ट्रीमधला प्रश्न आहे, पिरियडिक टेबल ह्या टॉपिकवरचा. ठीक आहे. त्यानंतर मित्रांनो, पुढचा आहे, हे तोच इंग्लिशमधला प्रश्न होता. पुढचा आहे बघा, तुरटी जे आहे, तुरटी ती जलशुद्धीकरणासाठी वापरली जाते. तर त्या तुरटीचं जे काही सूत्र आहे त्यानुसार त्याच्यामध्ये कुठलं वस्तुमान सगळ्यात जास्त असतं? तर तुरटीचं सूत्र माहिती पाहिजे मित्रांनो आपल्याला, K2SO4, कारण त्याच्याशिवाय हे गणित सुटणार नाही, लक्षात ठेवा. K2SO4 dot Al2 in bracket SO4 taken thrice. मग आता याच्यात कुठले कुठले एलिमेंट्स आहेत? तुरटीमध्ये कुठले कुठले एलिमेंट्स आहेत? हा, पोटॅशियम एक आहे, पोटॅशियम दोन आहे ॲक्च्युली. सल्फर जे आहे ते पण दोन आहे. हा इथे एक सल्फर आहे, इथे एक सल्फर. नीट लक्ष द्या आता व्यवस्थित. हा, ॲल्युमिनियम पण दोन आहे, ॲल्युमिनियम पण दोन आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं ऑक्सिजन चार, हे ते ऑक्सिजन चार आहे आणि हे चार त्रिक 12 आहे, लक्षात ठेवा. 12 आणि चार 16, ऑक्सिजन 16 आहे, लक्षात ठेवा, 16. मग ज्याची संख्या जास्त असेल त्याचंच मास युजली जास्त असेल, नाही का? ज्याची संख्या जास्त असेल त्याचंच मास युजली जास्त असेल. मग आता पोटॅशियमचं मास किती आहे? एका पोटॅशियमचं मास किती आहे? 39. पोटॅशियम किती आहे? दोनच. मग 39 दुने करा कॅल्क्युलेशन तुम्ही आता. 39 दुने किती झाले? 78 झाले, लक्षात ठेवा. ठीक आहे. त्यानंतर ऑक्सिजन किती आहे? 16. एक ऑक्सिजनचं मास किती आहे? 16 आहे. मग 16 गुणिले 16, 16चा वर्ग 250. सगळ्यात जास्त मास कोणाचा असणार? ऑक्सिजनचा असणार, लक्षात ठेवा, ऑक्सिजनचं. सो उत्तर पर्याय क्रमांक 3 असायला पाहिजे. ऑप्शन नंबर 3 याचं करेक्ट उत्तर असायला पाहिजे. हा पण केमिस्ट्रीचाच प्रश्न आहे. आपलं atomic mass, molecular mass concept clear असली तर तुम्हाला याचं उत्तर 100% येईल, लक्षात ठेवा. ठीक आहे. सल्फर पण, सल्फर 2 नाही आहेत मित्रांनो, 3 आणि 2, 3 आणि 1 4 आहेत. सल्फर 4 आहे, सॉरी 4. बट मग त्यांचं मास किती सल्फरचं? 32 आहे, तर ते कमीच होईल, लक्षात ठेवा. त्यामुळे ऑक्सिजनचंच मास सगळ्यात जास्त आहे, लक्षात ठेवा, 16 गुणिले 16. चलो नेक्स्ट. खालील शास्त्रज्ञांपैकी वर्गीकरणाचा जनक कोणाला म्हणतात? चॉकलेट प्रश्न होता, बायोलॉजीचे प्रश्न सुरू झाले आता 6. फादर ऑफ क्लासिफिकेशन कोणी पण सांगेल आता, कारण हा प्रश्न बऱ्याचदा प्रीला आलाय, आता मेन्सला पण आलाय. फादर ऑफ क्लासिफिकेशन म्हणून ओळखलं तर कॅरोलस लिनियसला. वर्गीकरण शास्त्रात जनक कॅरोलस लिनियस आहे. त्याची वर्गीकरणाची पद्धत टू किंगडम सिस्टीम आहे, द्विसृष्टी पद्धत, प्लांट्स अँड ॲनिमल्सला क्लासिफाय केलं त्याने. प्लस त्यानेच बायनोमियल सिस्टीम पण मांडली. बायनोमियल सिस्टीम म्हणजे द्विनाम पद्धती, म्हणजे सायंटिफिक नेमिंग सिस्टीम पण त्याचीच आहे.
त्यानंतर पुढचा बायोचा प्रश्न आहे मित्रांनो, खालीलपैकी कोणते प्राणी एकाच गटातले आहेत? Which of the following animals belongs to same phylum? आत्ता ग्रुप सीच्या प्रीला पण असा प्रश्न आला होता, राज्यसेवेला पण आला होता. एकाच ग्रुपमधले प्राणी म्हणजे एक्झाम्पल्स पाठ करायचे आहेत परफेक्टली. ठीक आहे. सो पहिला जो पर्याय आहे पायला, ऑक्टोपस आणि ॲस्टेरियस, हे सगळे मोलुस्का गटामधले आहेत रे, सगळे सगळे मोलुस्का गटातले. इथे ऑक्टोपस आणि पायला आहे बट सेपिया नाही, लक्षात ठेवा. ठीक आहे. पायला ॲस्टेरियस आहे बट होलोथुरिया नाही, लक्षात ठेवा. ठीक आहे. होलोथुरिया, ऑक्टोपस, सेपिया, इथे परत होलोथुरिया नाही आहे, लक्षात ठेवा. सो अशा पद्धतीने आपण यांना ऑड वन आउट यांच्यातलं काढू शकतो, लक्षात ठेवा. ठीक आहे, ऑड वन आउट यांच्यातलं काढू शकतो. ॲस्टेरियस रुबेन्स जे आहे ना, ॲस्टेरियस रुबेन्स हे ऑयस्टरला म्हणतात, ऑयस्टर शिंपला. ऑक्टोपस, पायला, पायला, ऑक्टोपस आणि ॲस्टेरियस एकाच ग्रुपमध्ये आहेत, लक्षात ठेवा. सो हे याचं उत्तर असलं पाहिजे 100%. क्लासिफिकेशन ऑफ ॲनिमल्समधला प्रश्न आहे नॉन कॉर्डेटचा. ठीक आहे. त्यानंतर मित्रांनो पुढचा आहे सरपटणाऱ्या सरीसृप वर्गातल्या प्राण्यांपैकी जिवंत जीवाश्म कुणाला म्हणतात? Out of the following animals the phylum Reptilia which is called living fossil. Living fossil usually कुणाला म्हणायचं माहिती आहे मित्रांनो? लिव्हिंग फॉसिल युजली त्यांना म्हणायचं की जे फार वर्षांपासून एकतर आहेत आणि प्लस त्यांची संख्या फार कमी राहिली, जे खूप कमी झालेत आता संख्येने, त्यांना लिव्हिंग फॉसिल म्हणायचं युजली. ठीक आहे, ज्यांची संख्या फार कमी आणि फार जुने आहेत, फार प्राचीन आहेत. मग यांच्यामध्ये ह्या सगळ्यांमध्ये स्फिनोडॉन जे ना, याला ट्युटारा पण म्हणतात, ट्युटारा, तर यांची संख्या फार कमी आहेत आणि फार प्राचीन काळापासून आहेत आणि एक्सटिंक्ट होत चाललेत, यांना लिव्हिंग फॉसिल म्हणतात. ट्युटरा ग्रुपमधले तर ट्युटरा ग्रुपमधले. ठीक आहे, चला पुढे. पुढचा प्रश्न आहे क्लासिफिकेशनवरचाच, पुन्हा सिस्टीम ऑफ क्लासिफिकेशनवरचा वर्गीकरणाचा पदानुक्रम सांगा. मित्रांनो हा प्रश्न याच्या अगोदर पण येऊन गेला 3 वर्षापूर्वी. वर्गीकरणाचा पदानुक्रम लिनियसने सांगितल्याप्रमाणे लक्षात ठेवायचं, KPC of GS, पहिले के नंतर पी म्हणजे किंगडम, किंगडम, त्यानंतर phylum, class, order, family, genus आणि स्पेसिस. मग आता हे इकडे बघा, यांचे सगळे नाव इंग्रजीमध्ये आहे तिकडे दिलेले. इथे ओ आहे, इथे सी आहे, इथे जी आहे, इथे एफ आहे. मग के आणि पी नाही आहे, के आणि पी नाही आहे, बरोबर आहे. सी आहे का? आहे सी, मग हे 1 नंबरला येईल, हे 1 नंबरला असेल. सी नंतर काय ओ, ओ आहे का? हे 2 नंबरला असेल. बी नंतर ए, बी नंतर ए, बी नंतर ए, बी नंतर ए, एकाच ठिकाणी आहे. तिसरा पर्याय याचं उत्तर असलं पाहिजे 100%. Third option will be correct option. याचा सिक्वेन्स झाला हा वर्गीकरणाचा. त्यानंतर पुढचा प्रश्न आहे, कोणतं प्लांट हार्मोन असं आहे जे जेव्हा वनस्पतींमध्ये पाण्याची कमतरता असेल, पाणी जर भेटत नसेल, म्हणजे वॉटर डिफिशियन्सी असेल, तर ॲट that time कुठला हार्मोन असं आहे प्लांटमधलं जे त्यांचं स्टोमॅटा बंद करून टाकतं, म्हणजे वॉटर लॉस नाही झाला पाहिजे. ठीक आहे. सो अशा प्रक्रियेसाठी युजली प्लांटमध्ये एकच हार्मोन असतं. तुम्ही आता जर नीट पर्याय जर बघितले ना तर ऑड वन आउट पर्याय बघा एक, इथे ऑक्झिन आणि सायटोकायनिन, इथे ऑक्झिन आणि ॲप्सिक ॲसिड, ऑक्झिन कंपल्सरी, इथे पण ऑक्झिन आहे बघा, तिन्ही पर्यायामध्ये ऑक्झिन आहे. त्याचं उत्तर आहे ना चौथा पर्याय ॲप्सिक ॲसिड. ॲप्सिक ॲसिड हे ते हार्मोन आहे जे युजली प्लांट्सला जर वॉटर डिफिशियन्सी असेल ना तर हे स्टोमॅटा बंद करून टाकतं, लक्षात. वॉटर लॉस कमी करण्याचं म्हणजे वॉटर कॉन्झर्व करण्याचं काम करतं. हा प्लांट हार्मोन्सवरचा प्रश्न होता, प्लांट हार्मोन्सवरचा.
त्यानंतर पुढचा प्रश्न मित्रांनो थोडासा ॲडव्हान्स आहे. ट्रान्सजेनिक प्लांट जे असतात ना, ट्रान्सजेनिक प्लांट्स म्हणजे काय माहिती आहे, ज्यांच्या DNAमध्ये चेंज केला आहे, ज्यांच्या DNAमध्ये काही बदल केला आहे for good purpose, for beneficial purpose, म्हणजे काहीतरी उद्दिष्टासाठी, काही उपयोगासाठी केला आहे तो बदल. सो मग ट्रान्सजेनिक प्लांट्समध्ये युजली व्हायरसच्या विरुद्ध अँटी व्हायरस रेजिस्टन्स जो आहे ना, तर तो निर्माण करण्याची प्रोसेस काय असते, त्या प्रोसेसला म्हणतात RNA silencing म्हणतात त्याला, RNA silencing. कारण युजली व्हायरस याच्यावरच अटॅक करतात, याच्या सहाय्याने स्वतःचं रेप्लिकेशन करतात, त्यामुळे मग RNA silencing जर केलं, कारण प्लांट्सवर जे व्हायरस अटॅक करतात ते DNA virus असतात आणि DNAला प्लांट्समध्ये गेल्यानंतर लागत असतो RNA, RNAच्या सहाय्याने तो स्वतःची कॉपी तयार करू शकतो. मग युजली ट्रान्सजेनिक प्लांटमध्ये RNA silencing केलं असतं, म्हणजेच थोडक्यात RNA deactivate केलं असतं, म्हणजे व्हायरस प्लांटमध्ये आले तर RNA त्यांना भेटणारच नाही, त्यामुळे ते स्वतःचे कॉपीज नाही तयार करू शकणार, ऑटोमॅटिकली प्लांटमध्ये व्हायरसच्या विरुद्ध काय होईल, रेजिस्टंट क्रिएट होईल. सो याचं उत्तर हे असलं पाहिजे. त्यानंतर मित्रांनो आता 12 प्रश्न आपले संपलेत, कुणाचे, जनरल सायन्सचे. आता आपल्याला जायचं आहे टेक्नॉलॉजीच्या प्रश्नांकडे. इथून टेक्नॉलॉजीचे प्रश्न होते. जर तुम्ही दुष्काळ परिस्थितीचा वनस्पतीवर परिणामांचा अभ्यास जर करत असला तर इलेक्ट्रोमॅग्नेटिक स्पेक्ट्रममधला कुठला भाग सगळ्यात जास्त डेटा प्रदान करतो? जेव्हा दुष्काळ पडतो किंवा खूप जास्त पाऊस पूरबीर येतो तेव्हा युजली आपल्या सॅटेलाईटच्या सहाय्याने शेतीचे वगैरे जेवढं काही नुकसान झालं त्यांचे फोटोग्राफ्स घेतले जातात. हे फोटोग्राफ जे ना असे कलरफुल दिसतात, कारण हे फोटोग्राफ घेण्यासाठी इलेक्ट्रोमॅग्नेटिक रेडिएशनचा वापर केला जातो. सो युजली मग ते इलेक्ट्रोमॅग्नेटिक रेडिएशन्सपैकी कुठले रेडिएशन्स असे आहेत, कारण इलेक्ट्रोमॅग्नेटिक रेडिएशन्स 7 आहेत, रेडिओ आहेत, मायक्रो आहेत, इन्फ्रा आहेत, त्यानंतर व्हिजिबल आहे, अल्ट्रा आहे, एक्सरे आहेत. यातलं युजली रेडिओ मायक्रो हेच वापरलं जातात जास्त आणि सगळ्यात जास्त इन्फ्राच वापरलं जातं सगळ्यात जास्त. त्यामुळे मग इथे बघा तुम्ही ऑप्शन्स बघा, तेच इथे थर्मल इन्फ्रारेड आहे, नियर इन्फ्रारेड आहे, मिडल इन्फ्रारेड आहे, रेड. तर हे तर नाहीच दोन ऑप्शन, हे तर दोन ऑप्शन्स नाहीच आहेत. बट जेवढं काही समजा माझा हा प्रश्न वाचून एक प्रायमरी एक हे तयार झालं, समजा जजमेंट तयार झालं, सो त्याच्या आधारे मला असं वाटतं की ह्या प्रश्नाचं उत्तर देत नाही, हे दोन्हीपैकी काही पण असू शकतं लक्षात. त्यामुळे मी सुद्धा याच्यावर थोडंसं कन्फ्युजिंग आहे, एकतर थर्मल इन्फ्रारेड किंवा नियर इन्फ्रारेड. आणि मेजॉरिटी जर विचारलं समजा तुम्ही उत्तर काय लिहिलं असेल तुम्हाला, तर हे उत्तर असण्याची शक्यता जास्त आहे मला असं वाटतं, थर्मल इन्फ्रारेड. बट सांगतात नियर इन्फ्रारेड पण येऊ शकतं, कारण both are useful for taking the photographs of droughts. दुष्काळ बिष्काळ पडला तर त्याचा फोटोग्राफ घेण्यासाठी युजली याचा अभ्यास केला जातो. ठीक आहे, पोटेन्शियल डेटा मिळवण्यासाठी. तर बघूयात की यानंतर काय होतं. <clears throat> खालील विधानांचा विचार करा. Consider the following statements. GISचा उपयोग अवकाशी विश्लेषण म्हणजे स्पेशल अनालिसिससाठी केला जातो का? येस, केला जातो, करेक्ट आहे. GISचा वापर सोर्सपासून अर्थच्या सरफेसपर्यंत एनर्जी ट्रान्सफर नाही, एनर्जी ट्रान्सफर नाही करत ना GIS. GIS थोडी एनर्जीचा सोर्स आहे, तो थोडी एनर्जी ट्रान्सफर करतो. So B is wrong. B is wrong म्हणजे हे पण गेलं आणि हे पण गेलं, ए करेक्ट आहे. GISचा उपयोग डेटा व्हिजिबल करण्यासाठी, हो येस, डेटा व्हिजिबल करण्यासाठी होतो. ए आणि सी करेक्ट असलं पाहिजे, ए आणि सी करेक्ट असलं पाहिजे, ए आणि सी म्हणजे पर्याय क्रमांक 3 हे उत्तर असलं पाहिजे. ठीक आहे.
चला पुढे, हा पण प्रश्न जरा कन्फ्युजिंग, मला पण याचं काही एक्झॅक्ट उत्तरपर्यंत मी काही पोहोचलेलं नाही. भारतामध्ये एरियल फोटोग्राफीचा आदर्श प्रमाण. आता ॲक्च्युली कसं आहे ना, एरियल फोटोग्राफी वेगवेगळ्या पर्पजसाठी केली जाते नाही का. अर्बनायझेशनचा स्टडी करायला, ॲग्रिकल्चर फील्डचा स्टडी करायचा, काही आणखी डिझास्टरचा स्टडी करायचा, आणखी काही जॉग्राफिकल स्टडी करायचा. सो वेगवेगळ्या कारणासाठी केली जाते स्टडी, लक्षात ठेवा. हे काय म्हणते हा एरियल फोटोग्राफी. सो याचं उत्तर जे आहे ना, नेमकं कुठल्या पर्पजने विचारलं माहीत नाही. सो जनरल जर विचार केला पण तर हे उत्तर आयोगाने देणं अपेक्षित आहे असं मला वाटतंय primary, but still I am confuse. आता काय उत्तर आहे ते बघूयात, मग ते उत्तर आल्यानंतर काही लॉजिक लागतं का बघूयात, नाहीतर मग जर ते नसेल समजा त्या प्रकारचं उत्तर तर मग ऑब्जेक्शन्स पण आपण घेऊ शकतो अशा प्रश्न. सो थोडा संदिग्ध प्रश्न आहे, बट स्टील मला वाटतं ऑप्शन नंबर 1 यायला पाहिजे. त्यानंतर कोणत्या प्रकारच्या हवाई छायाचित्रात संपूर्ण हवाई छायाचित्र प्रमाण सारखं असतं, सेम असतं aerial photography? Of course high oblique photography. High oblique फोटोग्राफीमध्ये खूप प्रमाण असतं ना, पूर्ण येतं त्याच्यामध्ये फोटोग्राफमध्ये, लक्षात. हाय ऑब्लिक फोटोग्राफ व्हर्टिकल तर असा असतो, लो ऑब्लिक असा असतो, हाय ऑब्लिक असतो, त्याच्यात जास्त एरिया कव्हर होतो फोटोग्राफमध्ये. सो हाय ऑब्लिक जे हेच उत्तर असायला पाहिजे. त्यानंतर कम्प्युटर सिस्टीममध्ये सेकंडरी मेमरी का आवश्यक आहे? सेकंडरी मेमरी का पाहिजे? सेकंडरी मेमरी यासाठी पाहिजे की डेटा परमनंटली पाहिजे आपल्याला, तो डिलीट नको व्हायला. म्हणजे उत्तर काय? परमनंट. हे पाहिजे डेटा परमनंट स्टोअर करायला, हे उत्तर याचं. सोपा प्रश्न आहे हा, ज्यांचं कम्प्युटरचं बेसिक झाले त्यांना याचं उत्तर यायला पाहिजे. प्रायमरी मेमरी आणि सेकंडरी मेमरी. सेकंडरी मेमरी यासाठी असते परमनंटली डेटा ठेवण्यासाठी. त्यानंतर नेक्स्ट क्वेश्चन आहे, cloud computing infrastructure as a service मॉडेलचं एक्झाम्पल कुठलं नाही आहे असं विचारलं. कुठलं नाही आहे? ॲमेझॉन आहे का? हो आहे. गुगल कम्प्युटर आहे का? हो आहे. त्यानंतर मायक्रोसॉफ्ट अजूर आहे? हो आहे. फक्त गिट हब नाही आहे, लक्षात ठेवा. हे नाही आहे, गिट हब नाही आहे, GIT hub नाही, हे त्याचं उदाहरण नाही, लक्षात ठेवा. सो याचं उत्तर गिट हब असलं पाहिजे 100%. आणि त्यानंतर पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, कुठलं सिंटॅक्स त्रुटी शोधतं आणि प्रोग्रामला रिपोर्ट करतं? Following detects the syntax error and report to the programmers. कम्प्युटरचं ज्यांचं बेसिक क्लिअर आहे त्यांना पण याचं उत्तर परफेक्ट यायला पाहिजे. याचं उत्तर कंपायलर आहे. कंपायलरच्या सहाय्याने सिंटॅक्स ते एरर शोधतात आणि ते रिपोर्ट पण केले जातात. आणि लास्ट क्वेश्चन आहे मित्रांनो, सोपा एकदम, कुठलं इनपुट पण आहे आणि आउटपुट पण आहे, कोणी पण उत्तर देईल, कारण आजकाल आपण याचा वापर खूप जास्त करतोय. टच स्क्रीन जे ना, टच स्क्रीन, तर आपण टच करून इनपुट पण देतो आणि त्याच्यावर आपल्याला दिसतं पण सगळं जे चेंजेस झाले ते. So input as well as output दोघांचं पण उदाहरण आहे टच स्क्रीन, लक्षात ठेवा, ठीक आहे. चला तर मित्रांनो, हे होते आपल्या ह्या आजच्या झालेल्या मुख्य परीक्षेच्या संयुक्त गट ब परीक्षेमधले विज्ञान आणि तंत्रज्ञानाचे 20 प्रश्न. या 20 प्रश्नांचं थोडक्यात आपण ॲनालिसिस म्हणजे संभाव्य उत्तरं पाहिले. आता आपण याला थोडंसं प्रश्न कुठले डिफिकल्ट होते, मॉडरेट कुठले होते, इझी कुठले, तसं थोडंसं बायफर्गेशन करूयात, म्हणजे तुम्हाला आणखी ग्रुप सीच्या मेन्ससाठी त्याचा फायदा होईल. आता फक्त मी जनरली तुम्हाला बायफर्गेशन करून सांगतो. हा प्रश्न इझी होता, म्हणजे सोडवायलाच पाहिजे, प्रत्येकाला यायलाच पाहिजे, लक्षात ठेवा. हा पण प्रश्न इझीच होता, ज्यांचा अभ्यास झाला आहे प्रीला चांगला त्यांना 100%च उत्तर येईल, काहीच कन्फ्युजन नाही. हा पण प्रश्न इझीच होता, याच्यामध्ये काही गोंधळात टाकणारे पर्याय नव्हते, लक्षात ठेवा, काहीच नाही कन्फ्यूज करणारे. हा प्रश्न जे हा पण इझीच होता, ज्यांचं बेसिक क्लिअर आहे ओझोनबद्दल त्यांना यायलाच पाहिजे. 4 प्रश्न इझी झाले बघा कंटिन्यू. हा पण प्रश्न इझी होता कारण हा PYQ मध्ये पण विचारला गेला, डावीकडून उजवीकडे जाताना काय होतं. पाचवा पण प्रश्न इझी होता, ठीक आहे. त्यानंतर सहावा जो प्रश्न होता तुरटी, हा जरा डिफिकल्ट होता, हा जरा मॉडरेट टू डिफिकल्ट होता, मॉडरेट टू डिफिकल्ट, ठीक आहे. 6 इझी झाला, एक मॉडरेट टू डिफिकल्ट, कारण कॅल्क्युलेशन हे सगळं माहिती पाहिजे, सगळ्यामध्ये फॉर्म्युला माहिती पाहिजे, हे कॅल्क्युलेट करता यायला पाहिजे, तर उत्तर येईलच. तो हा मॉडरेट टाकूयात आपण. हा इझी वर्गीकरण शास्त्रजनक जनक, ठीक आहे. 7 आणि 1 झाले बघा आता, 7 आणि 1. त्यानंतर हा पण मी इझीच म्हणलेला, उदाहरणं पाठच पाहिजे कारण ते आपलं कामच आहे. 8 आणि 1 झालं, 8 आणि 1. त्यानंतर सरपटणारे, हा जरा थोडासा मॉडरेट होता किंवा मी म्हणेल डिफिकल्ट पण होता, कारण हे ऐकलेलं नसेल बऱ्याच जणांनी. सो हा स्किप करण्यासारखा प्रश्न होता, स्किप करण्यासारखा, जर समजा आपल्याला उत्तर माहीत नसेल तर स्किप केलं करण्यासारखा प्रश्न होता, ठीक आहे. सो आपण 8 1 1 असं करूयात, 8 1 1 लक्षात ठेवा. त्यानंतर हा पण इझी होता, 9 1 1 करूयात कारण हे सगळ्यांना माहिती लक्षात ठेवा. 9 1 1 9 1 1 हा थोडासा मॉडरेट होता. सो आपण आता 9 2 1 करूयात, 9 2 आणि 1, 9 2 आणि 1, 9 1 10 आणि 2 12, ठीक आहे, 12. आणि तिथून हे प्लॅन्ट्स होता 9 किंवा 8 2 1, 8 2 1, 11 झाले आपले प्रश्न आता, ठीक आहे. हे पण जरा डिफिकल्टच होता, मॉडरेट टू डिफिकल्टच म्हणूयात आपण याला, हा पण स्किप करण्यासारखा होता. सो 8 2 2 करूयात आपण याला, 8 2 2 8 2 2 8 2 2 8 2 10 आणि 2 12. सो जनरल सायन्सचा जर विचार केला मित्रांनो, जनरल सायन्सचा जर विचार केला तर याच्यामध्ये तुम्हाला 12 प्रश्न विचारले होते, त्याच्यामध्ये आपण त्या प्रश्नांना 8 2 2 असं बायफर्गेट केले. 8 प्रश्न इझी होते, 2 प्रश्न मॉडरेट होते आणि 2 प्रश्न डिफिकल्ट होते, ठीक आहे. सो असा होता जनरल सायन्सचा. आता हे जर विचार केला तर हे टेक्नॉलॉजीचा अभ्यास तुमचा किती झाला आहे. आता हा जो प्रश्न होता हा याच्यामध्ये मी तुम्हाला सांगितलं 2 पर्याय येतात त्याच्यात, त्यामुळे हा मॉडरेट लेवललाच टाकूयात कारण बरेच ऑप्शन सगळे कन्फ्युजिंग होते, ठीक आहे. हा जो प्रश्न आहे GS हा इझी होता कारण इथे एका याच्यावर उत्तर निघत होतं तुमचं. सो एक मॉडरेट झाला, एक इझी झाला. हा पण जरा कन्फ्युजिंग होता त्यामुळे याला पण मॉडरेटमध्येच टाकूयात. 2 मॉडरेट एक इझी झाला, 2 आणि 1, 2 आणि 1 हा इझी होता, हा पटकन कळतो ज्यांचं फोटोग्राफी किंवा. सो 2 मॉडरेट 2 इझी झाले आता, 2 मॉडरेट 2 इझी. त्यानंतर हा पण इझी होता कारण हे पण बऱ्याच जणांना माहिती आहे बेसिक. सो 2 मॉडरेट 3 इझी झाले आता, 2 मॉडरेट 3 इझी. हा जो आहे हा जरा डिफिकल्ट होता, सो 2, 3 आणि 1 झाला तर 2, 3 आणि 1. त्यानंतर सिंटॅक्स शोधतं, हे पण जरा डिफिकल्टच होतं, माहीत पाहिजे पोरांना. सो 2, 3 आणि 2, 2, 3 आणि 2. आणि हा सोपा होता, इझी. 2 म्हणजे 3, 2 आणि 2 असे प्रश्न आपण बायफर्गेट करतो. म्हणजे सायन्स अँड टेकचे जे प्रश्न आले होते हे आले होते 8 प्रश्न, 8 प्रश्न. तर 8 प्रश्नांपैकी इझी प्रश्न होते 3, मॉडरेट प्रश्न होते 3 आणि डिफिकल्ट प्रश्न होते 2. 3 आणि 3 6 आणि 2 8 प्रश्न होते. सो हे असं थोडंसं एक बायफर्गेशन, थोडंफार माझं इकडे तिकडे झालं असेल, एखादा नंबर सांगता येत नाही, त्यात काही एवढं त्याचं टेन्शन घेऊ नका. ठीक आहे, चला थांबूयात मग आता, भेटूयात परत अशाच प्रकारच्या विश्लेषणासाठी, बाकीच्या अभ्यासासाठी आपल्या ह्या चॅनलवर फिजिक्सवालाच्या. तब तक के लिए thank you very much, bye bye, good day.